जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. देशाचे पंतप्रधान म्हणून सलग तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी रविवारी 9 जून रोजी पंतप्रधानपदाची शपथ घेतली. नंदुरबार शहरासह जिल्ह्यात भाजप व मित्र पक्षांकडून फटाक्यांची आतिषबाजी व पेढे वाटप करत जल्लोष साजरा करण्यात आला. देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी 26 मे 2014 रोजी पहिल्यांदा आणि 30 मे 2019 रोजी दुसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. नरेंद्र मोदी हे स्वातंत्र्यानंतर जन्मलेले पहिले पंतप्रधान आहेत. यासोबतच केंद्रात सलग 10 वर्ष बहुमताने बिगर काँग्रेस सरकार चालवणारे नरेंद्र मोदी हे एकमेव नेते आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी सात देशांच्या प्रमुखांना आमंत्रित करण्यात आले होते. या समारंभात मालदीवचे अध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मुइज्जू, श्रीलंकेचे अध्यक्ष रानिल विक्रमसिंघे, सेशेल्सचे उपाध्यक्ष अहमद अफिक, बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना, मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद जुगनाथ, नेपाळचे पंतप्रधान पुष्प कमल दहल आणि भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगे उपस्थित होते. दरम्यान, आज सकाळी पंतप्रधान मोदींनी राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि देशाचे माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्या समाधीवर जाऊन आदरांजली वाहिली. त्यांनी राष्ट्रीय युद्ध स्मारकालाही भेट देऊन शहीद जवानांना आदरांजली वाहिली. त्यांनी सर्वप्रथम महात्मा गांधींची समाधी असलेल्या राजघाटावर पोहोचून राष्ट्रपिता यांना आदरांजली वाहिली. यानंतर त्यांनी माजी पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी, सदैव अटल, यांच्या समाधीचे दर्शन घेऊन त्यांना आदरांजली वाहिली. यानंतर पंतप्रधानांनी राष्ट्रीय युद्ध स्मारकावर पोहोचून शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली. तेथे तिन्ही सैन्याच्या प्रमुखांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंह उपस्थित होते. आज सायंकाळी 7:15 वाजेच्या सुमारास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर देशभरात दिवाळी साजरी करण्यात आली. तसेच नंदुरबार जिल्हा भाजपातर्फे व महायुतीतील घटक पक्षातर्फे नंदुरबार शहरासह जिल्ह्यात प्रचंड जल्लोष करण्यात आला. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून फटाक्यांचे आतिषबाजी व पेढ्यांचे वाटप करत जल्लोष साजरा करण्यात आला. नंदुरबार शहरात ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी व मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून युवकांनी जल्लोष साजरा केला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जय भवानी!
ए भाऊ, ए राजा!
जय भवानी!
इकडे सरका, इकडे सरका.
देश के नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो। अरे, देश के नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो। हर हर महादेव! हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे
सियावर रामचंद्र भगवान की जय! सियावर रामचंद्र भगवान की जय!
हो, नरेंद्र मोदी जैसा हो. फिर एक बार मोदी सरकार, बार बार मोदी सरकार, अबकी बार मोदी सरकार. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. की बार मोदी सरकार.